नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण कोपरी ब्रिज येथे उभे आहोत आणि महत्वाचं म्हणजे कोपरी ब्रिज जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. 3 ऑगस्ट पर्यंत महत्वपूर्ण काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच निमित्त आपण बघू शकतो ठाणे रेल्वे स्टेशनवरील गर्दी कमी करण्यासाठी, वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सॅटिस ब्रिज उभारण्याचं काम जे आहे ते ठाणे पूर्व येथे युद्ध पातळीवरती सुरू आहे. ब्रिज इथपर्यंत पोहोचलेला आहे, परंतु रेल्वे परिक्षेत्रामध्ये <coughs> गर्डर टाकण्याचं काम मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित होतं, परंतु सततच्या पाठपुराव्यानंतर ठाणे महानगरपालिकेला आपण बघू शकतो आता परवानगी देण्यात आलेली आहे आणि हे गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. आणि घटनास्थळाहून ही सगळी दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. मोठमोठ्या क्रेन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही बाजूंनी रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि हळूहळू आपण बघू शकतो हे गर्डर वरती जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज मध्यरात्री ही रेल्वेच्या माध्यमातून 2 तासांचा ब्लॉक दिला जाणार आहे, तेव्हा देखील अशा स्वरूपात गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते केलं जाणार आहे. आपण बघू शकतो अत्यंत मोठमोठाले कितीतरी टनांचे हे गर्डर आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि आता आपण बघू शकतो हे गर्डर येथून उचलण्याचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि आज रात्री हे गर्डर जे आहे ते रेल्वेच्या मार्गक्रमणिकेच्या वरती ठेवले जाणार आहेत. 46 मीटर लांब आणि 12 मीटर रुंद गर्डर टाकणार आहेत. आणि आपण बघू शकतो बऱ्याच तांत्रिक अडचणींमुळे हे काम जे आहे ते मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित होतं, परंतु आता या कामाला जे आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि आपण बघू शकतो हे सगळे अधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, कर्मचारी पाहायला मिळत आहेत. आणि आज रात्री जेव्हा 2 तासांचा मेगा ब्लॉक रेल्वेच्या माध्यमातून दिला जाणार आहे तेव्हाच हे गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते केलं जाणार आहे. आणि युद्ध पातळीवरती आपण बघू शकतो हे काम कशा प्रकारे सुरू आहे याचाच आढावा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी लाईव्ह दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. मोठमोठे टनेलचे आपण बघू शकतो हे गर्डर आपल्याला पाहायला मिळतात, कितीतरी टन याचं वजन असणार आहे. आणि आपण बघू शकतो मोठमोठ्या या क्रेन्स आपल्याला पाहायला मिळतात, यांच्या माध्यमातून हे गर्डर हटविण्याचं काम सुरू आहे. आणि आज रात्री हेच गर्डर जी मार्गक्रमणिका रेल्वेची आहे त्याच्यावरती टाकले जाणार आहेत. लवकरात लवकर सॅटिस पुलाचं काम केलं जावं ही ठाणेकरांची मागणी होती आणि आता बघू शकतो या कामाला सुरुवात झालेली आहे. आजची तारीख आहे 26 जुलै. आज दुपारी 2 वाजल्यापासून ते उद्या म्हणजे 27 जुलै 11 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी कोपरी ब्रिज जो आहे तो बंद असणार आहे. तर उद्या 27 तारखेला दुपारी 2 वाजल्यापासून ते 28 तारखेला सकाळी 11 वाजेपर्यंत हाच कोपरीचा ब्रिज जो आहे तो बंद ठेवला जाणार आहे. आणि 28 तारखेला रात्री 8 वाजल्यापासून ते 29 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत कोपरीचा पूल बंद असणार आहे. तर 29 तारखेला दुपारी 2 वाजल्यापासून ते 30 तारखेला सकाळी 11 वाजेपर्यंत कोपरीचा हा ब्रिज वाहतुकीसाठी सर्वसामान्य लोकांसाठी, ठाणेकरांसाठी बंद असणार आहे. 30 तारखेला रात्री 8 वाजल्यापासून ते 31 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत कोपरीचा ब्रिज बंद ठेवला जाणार आहे. तर 1 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजल्यापासून ते 2 ऑगस्ट दुपारी 12 वाजेपर्यंत ब्रिज वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद असणार आहे. तर 2 ऑगस्टला रात्री 8 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत पुन्हा ब्रिज बंद ठेवला जाणार आहे. आणि 3 तारखेला रात्री 8 वाजल्यापासून ते 4 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत ब्रिज ठाणेकरांसाठी बंद असणार आहे. आणि या निमित्त आपण बघू शकतो वाहतुकीची जी अडचण ठाण्यात निर्माण होते यापासून ठाणेकरांची सुटका व्हावी यासाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेला. आणि आता बघू शकतो हे काम कशा प्रकारे सुरू आहे. आपण बघू शकतो गर्डर उचलण्यात आलेला आहे आणि हाच गर्डर रात्री म्हणजे आता जे आपल्याला साईडला ठेवलेला गर्डर पाहायला मिळतोय तोच रात्री येथे जेव्हा रात्री रेल्वेच्या माध्यमातून 2 तासांचा मेगा ब्लॉक दिला जाणार आहे तेव्हा या खांबांवरती टाकण्याचं काम जे आहे ते सुरू होणार आहे. परंतु आता कशा प्रकारे काम चालू आहे, रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, कशा प्रकारची स्थिती आहे, या संपूर्ण घटनेचा आढावा घटनास्थळाहून ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. जुना कोपरी ब्रिज वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकतो गर्डर आता उचलून क्रेनच्या माध्यमातून या गाडीवरती घेतला जातोय आणि तो मधोमध ठेवून जेव्हा रात्री रेल्वेच्या माध्यमातून ब्लॉक दिला जाईल तेव्हा मात्र हा गर्डर रेल्वे मार्गक्रमणिकेच्या वरती ठेवला जाणार आहे. घटनास्थळावरील सगळी दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण हा प्रकल्प, या प्रोजेक्ट नंतर ठाणे पूर्व परिसरात होणारी वाहतूक कोंडी कमी होणार आहे. ठाणे स्टेशनहून डायरेक्ट पूर्व आणि पश्चिमेला जोडलं जाणार आहे आणि पश्चिम परिसरातली ही वाहतूक कोंडी कमी होणार आहे. हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणावा लागेल. आणि आता आपण बघू शकतो ही संपूर्ण घटनास्थळाहून कशा प्रकारे कामं सुरू आहेत त्याची दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. सर्वसामान्य नागरिकांना रोखण्यात आलेला आहे. काही काळ आपण बघू शकतो ब्रिज जो आहे तो गाड्यांसाठी जसा बंद केला आहे तसा नागरिकांसाठी ही बंद करण्यात आलेला आहे. आणि आजूबाजूला आपण जर बघितलं तर येणारी जाणारी ही लोक इथे थांबलेली आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मोबाईलमध्ये ते क्षण टिपताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे काम कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा आम्ही देखील ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह ही सगळी दृश्य पोहोचवत आहोत. आणि ठाणे शहरातली आताच्या घडीतली अत्यंत महत्त्वपूर्ण ही घडामोड आपल्याला पाहायला मिळते. सॅटिस ब्रिज ज्या प्रकारे ठाणे पश्चिम येथे उभारला गेला, अगदी त्याचप्रमाणे ठाणे पूर्व परिसरातही हा ब्रिज उभारला जावा अशी मागणी होती. आणि आता आपण बघू शकतो या ठिकाणी पूजन केलं जाणार आहे. या कामाचं आपण बघू शकतो पूजन केलं जाणार आहे. अनेक अधिकारी, इंजिनियर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यात इथून येताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या हातात हारही आपल्याला पाहायला मिळतोय. मागील अनेक दिवसांपासून हा प्रकल्प जो आहे तो व्हावा अशी ठाणेकरांची मागणी होती आणि आता आपण बघू शकतो खऱ्या अर्थाने या कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि गर्डर उचलण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. आता आपण बघू शकतो हे काम कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा आपण घेतो आहोत. ही संपूर्ण घटनास्थळाहून दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. माझा सहकारी सूचित आहे, त्याला विनंती करेल हे देखील दृश्य आपण दाखवावीत. येथे आपण जर पाहिलं तर हा खांब येथे उभारण्यात आलेला आहे आणि याच्याच वरती रात्री गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते केलं जाणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून मागील अनेक दिवसांपासून या कामासाठी ठाणे महानगरपालिका पाठपुरावा करत होती. अखेर रेल्वेच्या माध्यमातून हिरवा सिग्नल जो आहे तो दाखविण्यात आलेला आहे आणि आज रात्री हे काम सुरू होणार आहे. आपण बघू शकतो आता रेल्वे जात आहे, परंतु रात्रीच्या वेळी जेव्हा विश्रांती असते तेव्हा मात्र ही कामं केली जावी. आपण बघू शकतो आता या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. आज रात्री गर्डर टाकण्याचं काम केलं जाणार आहे. आपण पुढे जाणार आहोत. ब्रिज आपण पाहू शकतो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि ही संपूर्ण दृश्य काम कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण घेत आहोत आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पूजन केलं जात आहे त्याचाही आढावा आपण घेणार आहोत. आपण बघू शकतो ब्रिज बंद आहेत, मोठमोठ्या क्रेन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि काम कशा प्रकारे सुरू आहे हे आपण पाहणार आहोत. आणखी ही समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो ही क्रेन आपल्याला पाहायला मिळते, त्याचंही पूजन केलं जात आहे. आपण तेथे पोहोचणार आहोत आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून कशा प्रकारे हे काम महत्त्वपूर्ण हा प्रकल्प आणि हे काम सुरू असणार आहे याचा आढावा आपण घेत आहोत. मोठ्या प्रमाणात कर्मचारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी ठाण्याच्या इतिहासातलं अत्यंत महत्त्वपूर्ण हे काम आहे. रेल्वे रुळांवरून ही मार्गक्रमणिका जाणार आहे, हा स्टॅटिसचा ब्रिज जाणार.
एक तो रखने दे उधर लगा.
आपण बघू शकतो हे मोठमोठाले ब्लॉक्स आपल्याला पाहायला मिळतात आणि येथे आपण बघू शकतो जी क्रेन आहे तिचं पूजन या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, इंजिनियर्स यांच्या माध्यमातून करण्यात येते. याच क्रेनच्या माध्यमातून हे काम हाती घेतलं जाणार आहे, हे काम पूर्ण केलं जाणार आहे आणि हे काम करत असताना हे काम अगदी कुठलीही बाधा न येता पूर्ण होण्यासाठी आपण बघू शकतो अगदी भक्तिभावाने आपण बघू शकतो जेवढ्या क्रेन्स आहेत त्यांचं पूजन या ठिकाणी केलं जाते. इंजिनियर्स आहेत, NCCचे आपण बघू शकतो हे सगळे कर्मचारी आहेत. सर सर असे बघा या साईडला. कामाला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करून आपण बघू शकतो हा रस्ता सुरू करून देऊन हा प्रकल्प लवकरात लवकर करण्याचं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या समोर आहे. आणि आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. मोठमोठ्या क्रेन्स आपल्याला ठाण्यामध्ये आलेल्या पाहायला मिळतात आणि आता नारळ वाढवून आपण बघू शकतो या कामाचा श्री गणेशा करण्यात येते. एक मिनिट, थोडी जागा द्या सर, असे बघा सर. नारळ वाढवण्यात आलेला आहे आणि या कामाला सुरुवात झालेली आहे.
NCCचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, कशा प्रकारे काम असणार आहे? एक आव्हानात्मक मोठा काम हे पाहायला मिळत आहे, कशा प्रकारे काम असणार आहे?
काम तर हे स्टील गडरचं आहे. हे कोपरी मेन P1 P2चं स्थान आहे आणि आता आम्हाला ब्लॉक भेटल्यानंतरच होणार तो. रात्रीचा ब्लॉक आहे, त्याच्यानंतर हा गडर ठेवणार दोन्ही क्रेन आम्ही.
महत्वपूर्ण प्रकल्प आहे, ठाण्यातला अत्यंत महत्वपूर्ण प्रकल्प आहे, एक मोठं आव्हान वाटतं का?
हो, आव्हानच आहेच, साहजिकच आहे.
किती मशिनरी झाल्यात, किती क्रेन्स आल्यात?
4 क्रेन आहेत याच्यामध्ये आणि 800 आणि 700 टनची क्रेन आहेत दोन्ही. गडर जो मेन उचलणार ते 700 आणि 800 टनाने उचलणार आम्ही आणि बाकीचे लोडिंगला एक 350 टन आणि 500 टन आहेत आमचे.
साधारण किती कर्मचारी आता इथे आहेत?
साधारण आमचे 25 लोक आहेत आणि रेल्वेचा स्टाफ आणि SCPLचा स्टाफ पण आहे आमचा.
नक्कीच आपण पाहिलं की मोठमोठ्या क्रेन ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळतात. सर, कामाला सुरुवात झालेली आहे, खूप मोठं महत्वाचं काम आहे ठाण्याच्या इतिहासातलं, काय सांगाल?
कामाला आता खरी सुरुवात झाली आहे. आज दुपारी 2 वाजेपासून ब्लॉक घेण्यात आला होता. आता हा थोडाफार लेट झाला असला तरी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आणि आता कामाला ॲक्च्युअल सुरुवात झालेली, पण रात्री जे पूर्ण गर्डर उचलण्याचे काम आहे ते 12 वाजेच्या पुढे चालू होईल. त्यात आमचा भरपूर सारा स्टाफ लागलेला आहे. या स्टाफमध्ये म्हणजे राईट्स रेल्वेचे अधिकारी आहेत, काही महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरकडचे काही कर्मचारी आहेत. सर्व कर्मचारी मिळून हा प्रोजेक्ट आपण करणार आहे. आता 3 तारखेपर्यंत म्हणजे 3 ऑगस्टपर्यंत हा सगळा एकंदरीत पूर्ण 9 दिवसांचा ब्लॉक आहे आणि ह्या ब्लॉकमध्येच पहिले 2, नंतर आणखी सिंगल 1 आणि परत 2 असे टोटल 5 गर्डर ठेवण्याचं काम हे करणार आहे आपण. गर्डरसाठी हे 800 टनाची क्रेन आहे, पाठीमागे 700 टनाची गर्डर क्रेन आहे, दोन्ही मिळून उचलून ठेवणार आहे. पाठीमागे टेलरवरती ते ऑलरेडी गर्डर आता लोड होण्याचं काम चालू आहे. ते नंतर 12च्या दरम्यान इथे येतील आणि 12च्या पुढे ॲक्च्युअल ब्लॉकला सुरुवात झाल्यानंतर रेल्वेच्या ते इथून गर्डर उचलून ठेवून जागेवर जातील आणि 2 तासांचा हा ब्लॉक असणार आहे.
नक्कीच आपण पाहिलं, अत्यंत महत्वपूर्ण हे काम जे आहे ते असणार आहे आणि आता बघू शकतो तब्बल 700 टनाची ही क्रेन आपल्याला पाहायला मिळते आणि पाठीमागे 800 टनाची क्रेन जी आहे ते असणार आहे आणि आपण बघू शकतो किती मोठा याचा आवाका आहे, हे काम किती महत्वपूर्ण आणि मोठं आहे याचा अंदाजा आपण लावू शकतो. आणि ठाण्याच्या इतिहासातलं अत्यंत महत्वपूर्ण काम आणि रेल्वे पुलाच्या वरून स्टॅटिसचं पुलाचं हे काम जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.